लोकांना न्याय देणं हे आपलं प्रथम कर्तव्य समजतं. आणि म्हणून या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने काम करत असताना तुम्ही जसं म्हणले की काही पदं अशी असतात की ती एकच असतात. राज्याला राज्यपाल एकच आहे की नाही? राज्याला मुख्यमंत्री, राज्याला सभापती, राज्याला अध्यक्ष, मंत्री किती? मंत्री 42 आहेत. खासदार किती आहेत? आमदार किती आहेत? त्यामुळं हायकोर्टला एकच जज असतो. आपल्या राज्यात राज्यपाल एकच आहे, मुख्यमंत्री एकच आहे, सभापती आणि अध्यक्ष. त्यामुळे ह्याला अल्टरनेटिव्ह नाही आता. असं हे पद आहे. आता आपण कसं सांगतो आणि लोकांना कसं ते पटवून देतो असं मला लोक प्रश्न विचारले. हळूहळू आता लोकांना कळायला लागले, कारण याच्या अगोदरचे सभापती कधी फिरले नाही. फिरले नाही म्हणजे ते कामाचे होतेच, खूप काम करायचे, परंतु त्यांचं वय ते होतं ते 70, 75, 80च्या पुढचं होतं. नैसर्गिकरित्या त्यांच्या मुवमेंटवरती रेस्ट्रिक्शन आलं. तसंही फक्त संपूर्ण देशभरामध्ये 6 विधान परिषद आहे आणि विधान परिषदेची व्याख्या अशी आहे की हे ज्येष्ठाचं सभागृह आहे, हे वरिष्ठ सभागृह आहे, हे विद्वानांचं सभागृह आहे. त्याच्यामुळं ज्येष्ठ, वरिष्ठ, विद्वान हे वयोवृद्धच असतात. मी पहिला असा सभापती की सगळ्यात जास्त कमी वयाचा आहे. त्याच्यामुळे सकाळी 7 वाजता फिरायला सुरू केलंय, कुणाला नाही म्हणलंच नाही एका कार्यक्रमाला. आमचे संतोष साहेब परमेश्वर बसले आहेत, पाहुण्याच्या हॉटेलमध्ये नेलं, त्यांचा बी सत्कार. आता जयशंकरलाच गेलो ना आपण. त्यामुळं सगळ्यांना न्याय दिला आणि सगळीकडे गेलो. शेवटी लोकांना काय असतं, आपण गेल्याने लोकांची जर किंमत वाढणार असेल, त्यांचा सन्मान वाढणार असेल तर काय हरकत आहे जायला. पण हेच जर माझं वय जास्त असतं तर मग मी चिडचिड केली असती, अरे हे आपल्या नियमात बसत नाही, हे आपल्या प्रोटोकॉलमध्ये बसत नाही. आपला प्रोटोकॉल ओपन आहे. तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो, आता पत्रकार पण आहे, बरोबर आहे ना? मी जर भारतीय जनता पार्टीचा नसतो शंकरराव वाघमारे, तर मी सभापती झालो असतो का? कधीच नाही. मग आता हे सभापती पदाची ज्यावेळेस टर्म संपेल त्यावेळेस मला जर पक्षाकडे जावं लागत असेल तर पक्षाचं थोडंफार काम करावं लागेल की नाही? म्हणून मी 15 मे 1952चा दाखला दिला. माझ्यावर आरोप झाले काही की राम शिंदेना प्रोटोकॉल कळत नाही. मी 2.5 वर्ष राज्याचा प्रोटोकॉल मंत्री सुद्धा होतो.
आणि त्यावेळेचे पहिले लोकसभेचे अध्यक्ष मावळणकर म्हणतात की once a speaker always speaker. एकदा जर अध्यक्ष झाला किंवा सभापती झाला तर तो चिरकाल असतो. ज्या पाच देशाच्या वरून आपली देशाची घटना घेतले, संविधान लिहिलंय, त्या युनायटेड किंगडमची राज्यघटना हे सांगते आणि त्यांच्या देशात जर एखादा सभापती किंवा अध्यक्ष झाला तर त्याला विरोध करायचा नाही पुढे पुढे येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणत्याच पक्षाने, त्याला बिनविरोध निवडून द्यायचं. आपल्या देशात आहे का असं?
होणार.
आपल्या देशात असं नाही. उभं राहिलं तर म्हणते ना आता ह्याच्याकडे बघूच, मग ते बघूच म्हणण्याच्या अगोदर मी तयारीत आहे, ह्याच्यात काय गैर आहे का? आपल्या देशात ती परंपरा नाही. त्यामुळे आमचा प्रोटोकॉल काय की त्या विधान परिषद किंवा विधानसभेच्या प्रिमायसिस मध्ये मी त्याचा हेड आहे विधिमंडळाचा, बाहेर आल्यावर ओपन आहे. तिथं मी बायस काम करू नये, तिथं मी पार्शल काम करू नये, तिथं सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष याच्यामध्ये कुठलाही मनामध्ये अंतर येता कामा नये, मनामधले कुठला किंतु परंतु जर तर असता कामा नये. आणि त्यामुळे संविधानामध्ये विधानमंडळामध्ये जनतेचे प्रश्न मांडत असताना तिथं पक्षाभिनिवेश नाही आला पाहिजे आणि विरोधी पक्षाला देखील न्याय मिळाला पाहिजे, सत्ताधारी पक्षाला देखील न्याय मिळाला पाहिजे. ती माझी भूमिका आहे. आणि मला वाटतं आताच अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पाडले आणि ते मी अतिशय चांगल्या पद्धतीने पार केलं, त्याच्यामुळे सगळीकडे वाहवा देखील झाली. नाहीतर तुमच्या पक्षाने आणलेला अविश्वास माघारी घेतला असता का? स्पेशल मला उद्धव साहेबांनी फोन करून अविश्वास प्रस्ताव मागे घेतला. माझं काम त्यांनाही पटलं, विरोधी पक्षाला देखील पटलं. त्यामुळं अशा पद्धतीने काम करावं लागतं. त्यामुळं ज्या पदावर गेलो त्या पदाला आणि त्या खुर्चीला मान देणं हे आपलं काम आहे. तिथं आपण चांगल्या पद्धतीने कामकाज केलं पाहिजे. आणि म्हणूनसाठी हे काम करत असताना निश्चित स्वरूपामध्ये आपण हे काम करताय. तुम्ही सत्काराचंही आयोजन केलेलं आहे. आता.